या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
मराठी रंगभूमी आणि हिंदी मराठी चित्रपटसृष्टीत पन्नासहून अधिक काळ अभिनयाने तळपणारे, आपल्या कसदार अभिनयाने प्रेक्षकांवर दीर्घकाळ भारूड झालेले ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर श्रीराम लागू यांची मंगळवार दिनांक सतरा डिसेंबर रोजी जगातून एक्झिट झाली. त्यांना सिन्नरकरांचा आवाज SCN News परिवाराच्या वतीने विनम्र अशी श्रद्धांजली. सामना, पिंजरा, सिंहासन हे मराठी चित्रपट, नटसम्राट, गाढव, येथे ओशाळला मृत्यू, हिमालयाची सावली अशा अनेक चित्रपट नाटकातील त्यांच्या भूमिका खूप गाजल्या. फिल्मफेअर पुरस्कार, संगीत नाटक अकादमी पुरस्कार अशा असंख्य पुरस्कार प्राप्त कलावंतांची आपल्या वयाच्या ब्याण्णव्या वर्षी झालेली एक्झिट ही अनेकांना जिव्हारी लागली. त्यामुळे चित्रपटसृष्टीत खऱ्या अर्थाने शोककळा पसरली. ज्येष्ठ अभिनेते, रंगकर्मी, लेखक, नाटककार, दिग्दर्शक, सामाजिक सुधारणाचे पुरस्कर्ते अशा विविध भूमिका लीलया पेललेल्या नटसम्राट डॉक्टर श्रीराम लागू यांनी पुण्यातील आपल्या नवसह्याद्री सोसायटीत राहत्या घरी आपला अखेरचा श्वास घेतला. रात्री आठ वाजेच्या सुमारास त्यांचा पार्थिव दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमधून घरी आणण्यात आला. सामना या चित्रपटात दिवंगत अभिनेते निळू फुले यांच्या समवेतची जुगलबंदी जबरदस्त गाजली होती. तर सिंहासन या चित्रपटातील अर्थमंत्री दामले या त्यांच्या भूमिकेनंतर रसिकांच्या मनावर अधिराज्य केले. तब्बल पन्नास वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलेल्या या कलाकारास सिन्नरकरांचा आवाज SCN न्यूजच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. SCN न्यूजसाठी संपादकीय विभाग.
कधीच नाही, कधीच नाही,
बाबा,
कधीच नाही,
मागचा रस्ता तुटलाय, ध्यानामध्ये ठेव. तू पुन्हा त्या तळघरामध्ये शिरायला लागलायस.
कधीच नाही.
हे लोक तुला घरी नेतील आणि फाटक्या शेल्यावानी बसनात बांधून ठेवतील.
आणि हरवलो ना तर पुन्हा कधीही सापडणार नाही असा. हा?
सुहास,
जा जा बेटा, आईकडे जा. अगं कचऱ्याच्या कुंडीसारखा झालोय मी. आठ दिवस अंग घासत बसावं लागेल तुला. जा. तलवारी म्यान बंद करा, रात्रीच्या दैवरानं गंजून जातील त्या. ईश्वरानं तुर्कांपासून आमचं रक्षण केलं आणि आता आम्हीच परस्परांचा संहार करू लागलो. बस, एकदम बंद. दया दाखवा म्हणून सीझर कोणाची प्रार्थना करीत नाही आणि कोणी प्रार्थना केली म्हणून त्याच्यावर दया दाखवी. दूर व्हा, मी सांगतो दूर व्हा. सीझर अचल आहे उत्तरेकडल्या नक्षत्रासारखा, ज्याच्या आढळपणाला तोड नाही साऱ्या तारांगणात. आकाशावर चितारल्यात लक्षावधी ठिणग्या, प्रत्येक जळते चमकते, पण आपल्या जागेवर सदैव स्थिर राहणारी फक्त एकच ध्रुवाची चांदणी.
या अगणित माणसांच्या दुनियेत देखील फक्त एकच माणूस मला असा ठाऊक आहे जो स्वतःच्या जागेवर ठामपणे उभा असतो, आणि तो मी आहे. मी आहे ज्युलियस सीझर, मी आहे ओथेलो, मी आहे प्रतापराव, हॅमलेट, सुधाकर, आणि मी आहे गणपतराव बेलवलकर नटसम्राट. हे सारे महापुरुष माझ्या देहाच्या शामियान्यात आज राहायला आले. आणि महापुरुषांची छाती म्हणजे मारेकऱ्यांच्या कट्यारीला कायमचं आव्हान, चिरंतन आव्हान. ते पहा, ते पहा, तो मारेकरी ओरडतोय, मारा, चालवा कट्यारी, अरे चालवा कट्यारी, चालवा कट्यारी. असं असं नाटक असतं राजा, असं असं नाटक असतं राजा, असं.